बघा, दोन वर्षासाठी सोळा हजार रुपयाच्या रकमेवरील चक्रवाढ व्याज व साधे व्याज यांच्यातील फरक एकशे साठ रुपये आहे सर, तर वार्षिक दर शोधा असा प्रश्न. सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी एक साधी आणि सोपी गोष्ट नेहमी सांगतो मी की काही सूत्र असतात, ते सूत्र आम्ही पाठ केले पाहिजे. व्याजातील फरक, व्याजातील फरक बराबर मुद्दल कंस काढा, कंसामध्ये दर भागीला शंभर अशी मांडणी करा आणि इथं काय तर प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत, हे सूत्र आहे दोन वर्ष जशी. ओके, मग आता व्याजातील हा फरक लेकरांनो किती आहे? एकशे साठ आहे. इथं डायरेक्ट मांडतो, सूत्र न मांडता. एकशे साठ हा फरक आहे. मुद्दल सोळा हजार आहे, कंस करा, दर काय दर्शवला तो आम्हाला काढायचा, म्हणून दर हा शब्द असाच राहू द्या. सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी शंभर घ्यायला विसरू नका. आणि इथं डोक्यावर काय तर प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत, ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एकशे साठ कड जाताना हे सोळा हजार भागीला स्वरूपात मांडावे लागतात का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात दाखवावी लागते, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते. आता हे शून्य हे शून्य गायब होते लेकरांनो, म्हणजे आता सोळा एक पायरी वाढवा, सोळा छेदस्थानी सोळाशे इकडं, याला आता इथं करून टाका कुठं नाही याचा. कंसामध्ये दर छेदस्थानी शंभर आणि त्याचा कंसाचा वर्ग आहे, याचा अर्थ दरचाही वर्ग शंभरचाही वर्ग, म्हणजे असं होईल ते की दरचा वर्ग आणि शंभरचा वर्ग किती हो तर दहा हजार. लेकरांनो लक्ष द्या. आता सोळा एक सोळा आणि सोळा एक सोळा होतात, मात्र हे दोन शून्य या एक वर, म्हणजे इकडं काय उरलं सर? एक छेद शंभर बराबर कंसामध्ये दर आणि त्याचा वर्ग भागीला दहा हजार.
गोष्टी लक्षात घ्या. आता हे दहा हजार इकडे येताना छेदस्थानी असलेली संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी मांडा, हा गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. आता हे एक सोबत हे दहा हजार गुणीला स्वरूपात आणि भागीला शंभर समोर काय तर दर वर्ग. हे दोन शून्य लेकरांनो, हे दोन शून्य घालवा. शंभर एक काय होते शंभर, समोर दर वर्ग, हे वर्गपद घालवायचं सर, म्हणून ही संख्या टाका लागते वर्गमुळात. ह्या काही पक्क्या क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा का बाबा हे वर्गपद घालवायचं असेल तर समोरील संख्या वर्गमुळात टाका. मग आता या शंभरचं वर्गमूळ किती सर, तर या शंभरचं वर्गमूळ दहा, याचा अर्थ दहा टक्के. प्रश्नामध्ये जो वार्षिक दसादशे व्यवहारातला दर विचारला त्याचं उत्तर दहा टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच लेकरांनो तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज भरघोस असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा भरघोस नित्य सराव करता येईल. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. व्याजाचा दर काढणे, रास काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सगळ्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा भरपूर प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.